रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
अंमली पदार्थांचा गैरवापर आणि बेकायदेशीर तस्करी विरुद्ध दरवर्षी सव्वीस जून हा दिवस अंमली पदार्थांच्या दुरुपयोगमुक्त जगासाठी कृती आणि सहकार्य मजबूत करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगानं आज शिवाजी इंग्लिश स्कूल पणदूर येथे कुडाळ पोलीस ठाणे यांच्या वतीनं अंमली पदार्थांबाबत जनजागृतीपर मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी कुडाळ पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक मृणाल मुल्ला यांनी अंमली पदार्थ विरोधी शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमाला आप्पा गावडे, पोलीस निरीक्षक मृणाल मुल्ला, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, रुपेश सारंग, संजय कदम, मुख्याध्यापक एम जी करपे, अविनाश वालावलकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
येतो आवाज? मी दोनच दिवसापूर्वी कुडाळ पोलीस स्टेशनची इन्चार्ज म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तुम्ही सगळे इंग्लिश मिडियमचे आहेत. इंग्लिशमध्ये हिंदी, मराठी कसं बोलू मी? चालेल, मराठी चालेल. मी पहिली शाळा. गोष्ट ही आहे की बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यातली एक गोष्ट आहे की नार्कोटिक्स ड्रग्स, हे जे ड्रग्स आहेत हा एक खूप जागतिक विषय आहे, फक्त भारताचा नाही आहे, तो जागतिक विषय आहे.
United Nations Office for Drugs and Crime ही एक संस्था आहे जी युनोच्या अंडर काम करते, जे जागतिक पातळीवरती जे जगावरती दुष्परिणाम होत आहेत नार्कोटिक्स ड्रग्सचे, अंमली पदार्थांचे, आणि हे का होत आहेत, ह्याचं प्रोडक्शन कुठं होत आहे आणि हे पूर्ण जगामध्ये वर्ल्ड वाईड ह्याचा प्रसार कसा होतोय ह्याच्यावरती अभ्यास केला जातो. हे ह्याचाच अर्थ असा आहे की हे किती भयंकर आहे.